भक्तीचं जर बळ असेल ना, तर तुम्ही काय करा, माझ्यावर उपकार करा. एकदा मला या विभीषणाच्या ऋणातून ऋणमुक्त करा, अशा प्रकारचं भगवान बोल.
इतके मी तुमचा कृतोपकारी जन्माचा आहे सकळांचा बहुतवाचा काय बोलू.
राजा, माझं एवढं जर तू काम केलं ना, सर्व अधिकार त्या ठिकाणी प्राप्त होतील. नवं नवं म्हणजे ऋणामध्ये माझ्या अडकलेला आहे ना, जसं गृहस्थाश्रमी जीव आहे ना, या गृहस्थाश्रमी जीवावर संसाराचं ओझ आहे. म्हणून आधीची माझे संसाराचे ओझे, या ओझ्यामध्ये आपण दबलेले आहेत. आपल्या पाठीमाग पाश बंध, पाच बंध आहेत. कर्मपाश, त्या ठिकाणी ज्ञानपाश, धर्मपाश, अहंकाराचा अहंकार पाश आणि परब्रह्मीचा ब्रह्मपाश. या सर्व पाशामधून सुटायचंय, म्हणून त्या ठिकाणी एकदा मला मुक्त कर, अशा प्रकारचं भगवान.
सुग्रीवा तुझे धरणे चरण हो करावे किष्किंधागमन.
बरं.
विभीषणा समवेत.
एवढ्या प्रकारचं बोलता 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 भगवंताचा कंठ सद्गदित झाला. काय बोलावं, काही बोलत आता बोलण्याची नाही ही अवस्था झाली. आणि सुग्रीवाच्या पाया पडण्याचा देवानं प्रयत्न केला. काय घडलं या ठिकाणी?
कृपा करावी वानरांसी सुख द्यावे प्रजेसी भोगीं स्त्रीपुत्रराज्यासी शरणगतासी कुढावी.
भगवान परमात्मा त्या ठिकाणी राजा सुग्रीवाला त्या ठिकाणी नीती सांगू लागले, राजा, इथून गेल्याच्या नंतर या ठिकाणी प्रजा आहे ना, या प्रजेला लेकरासारखं सांभाळायचं. प्रजा ही लेकरासारखी सांभाळावी लागती. म्हणून आपल्या स्त्री पुत्राला त्या ठिकाणी सुख दे बाबा, आनंदामध्ये प्रजेचं संगोपन अशा प्रकारचा.
हे सौमित्रा वाचविदान माझ वाचती प्राण. सौमित्र गेला मुकलून उडाला प्राण समीन.
काय परिस्थिती आहे माझ्या युगातली, त्या युगातली कथा काय असेल? भगवान सांगू लागले, बाबा, माझा सौमित्र, माझा लक्ष्मण, ज्याचं नाव आहे लक्ष आणि मन एकत्रित, तो लक्ष्मण. लक्ष्मण नावाचा बंधू माझा जर नाही वाचला ना, मी माझा प्राण ठेवणार नाही. कोण म्हणाले? भगवान परमात्मा. आताचा भाऊ म्हणाला, महाराज, प्रॉपर्टीसाठी कोर्टाच्या समोर ठेचाठेची झाली, है का नाही? एवढं कमवू नाही ज्याच्यामुळे घरात भांडणं होतील, एवढंच कमवा. माऊली म्हणतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, पण उदास विचारे वेचकरी. जमलेल्या संपत्तीमधून, आपण केलेल्या कमाईतून आपल्या रात्री चांगली झोप लागावं, एवढंच कमवा, अशा प्रकारचा भाव आहे.
हे दोन्ही नागरी हे जाई तसं लोकालोकी घेऊन सौमित्राची भेटेना.
भगवान बोलू लागले, माझा लक्ष्मण इथं नाही ना, मग मलाही या लोकाची आवड नाही. है का नाही? इथंही मला गोडीत नाही हो बाबा. म्हणून त्या ठिकाणी ज्या लोकामध्ये माझा लक्ष्मण भैया गेलेत ना, त्या लोकालोकी झाडा घेत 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 माझ्या लक्ष्मणापर्यंत जाईल, भगवंताचं म्हणणं.
जेथे गेला लक्ष्मणा तेथे जाईन. वानराच्या दक्षिण करीन गमन सांगाते.
ज्यावेळेस माझा लक्ष्मण भैया आणि मी ज्यावेळेस सोबत जन्माला आलोत ना, पूर्ण पिंडाचे या ठिकाणी पूर्ण पिंडाचा भाग आहे, त्या जन्मकथा या ठिकाणी निर्माण झाली. राजा दशरथानं पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ केला आणि त्या यज्ञामध्ये संतती जन्माला आली हे चौघ बंधू. त्यामधला माझा लक्ष्मण माझ्यापासून अंतर ज्या लोकांमध्ये गेला ना, त्यांच्या पाठीमागं मी जाईल भगवंताचं.
सर्वांग माझे तरी होरपळे. गात्रे विकळ झाली सकळे.
बरं.
शरीर तळतळे कापत.
भगवान परमात्मा त्या ठिकाणी राजा सुग्रीवाला बोलता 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 महाराज तोंडाची बोबडी वळली. अंग त्या ठिकाणी चळ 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 कापू लागलं. काय बोलावं काही कळत नसं. जसं तुकोबाराय म्हणतात ना, जळा वेगळी मासोळी अन तैसा तुका तळमळी. पाण्यातली मासोळी पाण्याच्या बाहेर गेल्यावर कशी अवस्था होती, तुकाराम जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. तशा प्रकारचं भगवान बोलू लागले, बाबा माझ्या लक्ष्मणाविषयी माझ्या मनातली या ठिकाणी चळचकाप सुटलेला आहे.
सुग्रीव म्हणे लग्नाचा हे वदन नगरे सर्वथा तुझ विण राज भोगिता. समाधा वाटते.
एवढ्या प्रकारचं भगवंताचं बोलणं राजा सुग्रीवानं ऐकून घेतलं. आणि राजा सुग्रीवाला म्हणजे, देवा, तुम्ही म्हणाले हो राज्य भोगा, राज्य भोगा, पण आम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी नाहीत ना ते राज्य भोगायला लाज मनाला वाटेल, अशा प्रकारचा भाव.
हे तुझ गणिते राज भोगणे ते अवलाचे व्यालक्ष भक्षणे तो दगणे श्री सेवने मात्र गमन तो दोष तुझ विषय भोग तो जाणावा रोग कैसा संसार नरक स्वर्ग नरक भोगावा तुझ भोगणे सुख जाऊन मरण कर सांदातार भोगले का कल्प नरक भोगेता तुझ सांगिता रघुपती आय तेव्हा समाधी न शक्ती आय. रावण होण्याची प्रगते
बरं.
हात ते करीला.
देवा, तुम्ही सांगायले हो, मला सोडून जा, मला विसरून जा, विसरून जा. देव विसरतात का? विसरले तया थोर झाली हानी आणि पचतील खाणी 84च्या. देवाला आठवावं लागते हो, है का नाही? आठवण करावं लागते देवाचा. आठविला हरी धन्य तो संसारी. देवा, तुम्ही म्हणाले हो, मला सोडून तुम्ही राहा, पण तुम्हाला सोडून एकदा या आत्म्यातला राम निघालून गेल्यावर याच्यात काही काम आहे का? भिताळाला ठोकावं लागते महाराज, कपाळाला ठोकला आणि पटकन उठता म्हणतात, हे का नाही? म्हणून सांगितलं बा, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे कोणी, अंती जाशील एकट्या प्राण्या माझे माझे म्हणून. जोपर्यंत आपलं शरीर संपत्ती चांगली आहे तोपर्यंत सगळं करून घ्यायचं. म्हणून माऊली म्हणतात, जवळ हे सकळ सिद्ध आहे, चालावया हात पाय, मुख बोलाया वचन, तव तू स्वहित पाहे आणि ध्यानी राहे श्रीहरीच्या. देवा, तुम्ही आमच्या जवळ असून म्हणाले दूर जा, अशा प्रकारचा भाव.
हे म्हणाले ते रावणाचे ते येथे सांडून देहाते अनुसरल्या श्री रामाते केवी मागो ते परतावे.
देवा, तुम्हाला विसरल्याबरोबर, बाजूला सरकल्याबरोबर रावण टपलेलाच आहे. है का नाही? आणि आपलं मर्यादा आहे महाराज. आपण मर्यादेमध्ये वागलो, धर्मानं वागलो, नीतिमत्तेनं वागलो, काहीच कमी पडत नाही. आणि धर्म सोडला, नीतिमत्ता सोडल्या, कितीही येऊ द्या, दिसतंय भलं वखत डोंगरासारखं, पण पुरत काहीच नाही. तशा प्रकारचं देवा, तुम्ही बाजूला सरकल्याबरोबर रावण टपलेलाच आहे, आम्हाला मारल्याशिवाय राहत नाही. पुन्हा सांगू का देवा, तुमच्या जवळ येऊच नाही एकदा, आणि एकदा इकडं आलं ना, पाठीमागे जावं वाटत नाही. तुझ पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, कारण दृष्टीचा विषय राम झाला, देखिला डोळा बैसला मनी, तेची वदनी उच्चारी, ही अवस्था देहाची.
श्रीरामा एक सावधान, एकाएकी निर्वाण करणे गापन तू रघुनंदन विवेके.
देव चतुर आहे महाराज, साधू संतांनी वर्णन केलं. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी, धन्य तूची विठोबा. किंवा देव चतुर चतुर जाणोनी अंतर वर्ततसे. राजा सुग्रीव सांगायला देवाला, देवा तुम्ही चतुर आहेत, विवेकी आहेत, माणसामध्ये बुद्धी आहे महाराज. माऊली म्हणतात, बुद्धीचे वैभव ज्ञानो हे तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. पण या बुद्धीचा दाता तो भगवान परमात्मा राम आहे. अंतरात्मा रघुनंदन तो राम आहे. आणि भगवंता तुमच्यामध्ये सतसद्विवेक नावाची बुद्धी आहे, त्या बुद्धीनं जरासा बारकाईने विचार करा.
निर्वाण करावे नीती गेला आहे मारुती तो काढे तिथे प्रती साधीला.
देवा, जरासं बारकाईने विचार करा, जास्त धावता वेळ करू नका. आणि माझा मारुतराया औषधी आणायला गेलेले आहेत, अजून काही समाचार आलेला नाही, अशा प्रकारचा भाव.
संधी लोटली तीन प्रहारे, रात्र झाली एक प्रहार, आता येईल कपींद्र औषधे भार घेऊन याय.
देवा, जरासा धीर धरा मनाला, कारण मन चंचल आहे मला, मन चंचल हे भारी आहे का नाही? म्हणून तर माऊली म्हणतात, मनोमार्गे गेला तो तेथेची भोगला आणि हरी पाठी स्थिरावला तोची धन्य. म्हणून या चंचल मनाला आवरायचे. म्हणून देवा, जरासं बारकाईनं थांबा, जरासा विचार केला. मारुतीराय गेलेले आहेत, तीन प्रहर रात्र संपली, चार प्रहरापैकी एक प्रहर शिल्लक राहिलेला आहे अजून.
हनुमान येथोनी गेला, समाचार देखोनी राहिला, तेणे विलंब लाविलाय. पुरिता वहिला परते नाय.
मारुतीराय औषधी आणायला गेलेत म्हणले, आणि मारुतीराय औषधी आणायला गेले तर प्रत्येक जण गेले, पण प्रत्येकाचा काहीतरी समाचार आला, काहीतरी वार्ता आली, वापस आली, आहे का नाही? माणसाचे असतात ना, माणसं असतात काम करणारे, काही सांगकामे, काही आगाऊ कामे आणि काही ऐक कामे. तीन प्रकार आहेत कामाचे. सांगकामे म्हणजे सांगितलं तेवढंच करायचं, आहे का नाही? ऐक कामे म्हणजे ऐकायचं आणि सोडून द्यायचं. आगाऊ कामे म्हणजे सांगितलं एक, करायचं दुसरं, म्हणजे दोन काम एक पट आगाव. पण माझा मारुतराया औषधी आणायला गेले तर अजून समाचार आलेला नाही, जरासा मनाला धीर धरा.
नाही पडिला गुंते, हो उठविला मारुती, आतुर तयाची शक्ती, ते जगती ना कृपया.
माझ्या मारुतीला काहीतरी संकट आलं असेल, संकटाचं निवारण करणारा माझा मारुतीराय आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे संकष्टाला आणि शरण जावे मारुतीला. संकट निवारण करणारा माझा मारुतीराय आहे. यश माझ्या मारुतीरायाकडे आहे. म्हणून माऊली म्हणतात, यशे गौरविला मारुती. यश नावाचं गुण माझ्या मारुतीरायाकडे आहे. जरासा धीर धरा, आतुर बली माझा मारुतीराय येणार नक्की.
आज दास रामा विराम राम निरंतर, हो रथ दुस्तर, कार्य सत्वर साधिले.
कोण सांगायला महाराज? राजा सांगायला, राजा आपल्या सेवकाविषयी, आहे का नाही? मालकानं सेवकाचं वर्णन करावं, तसं सेवकानं काम करावं, आहे का नाही? म्हणून माऊली म्हणतात, सेवके करावे सांगितलेले काम आणि स्वामीचा तो धर्म स्वामी जाणे. मालक जाणणार आहे. किष्किंधेचा राजा सुग्रीव वर्णन करू लागला देवाच्या समोर, देवा, माझा मारुतराया औषधी आणायला गेले तर अतुलित बलधामा माझ्या मारुतरायाचं वर्णन आहे, बुद्धिमत्ता वरिष्ठ आहे. पण याच्या पुढे जाऊन सांगू का? माझ्या मारुतरायाच्या मुखामध्ये दिनरजनी हाची धंदा आणि गोविंदाचे पवाडे. मुखी रामस्मरण, रात्रंदिवस देवाचं भजन माझ्या मारुत्र्याच्या मुखात आहे.
हे ब्रह्मविद्या धर शक्ती आय, त्वरिता परते मारुती आय, आई जनमाना वीरभूपते शीघ्र गती येईल.
एवढी नामाची ताकद आहे, माझा मारुत्र्या नामधारक वीर आहे तो. आहे का नाही? नामाची ताकद आहे, नामाच्या ताकदीमुळे विघ्न शिल्लक राहू शकत नाही. बलवान माझा मारुत्र्या येणार हे भरवसा आहे म्हणतात.
उतरे जातीच्या बागी जैसी नग दगी दागी दिसत हे नागवेती येत सोमार्गी देखी.
म्हणतात, तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा. अशा प्रकारचं बोलणं सुरू असताना तेवढ्यात दक्षिण दिशेकडं लाल बुंद दिसला, दिसल्याच्या नंतर
आधी हनुमान दिसाले, उंची पर्वत देखुन्या वानर पाळ, एक पळाले.
मारुत्र्याच्या स्वभावाचं वर्णन केलं. मारुत्र्याच्या देहाची आकृती कशी आहे, अगोदरच स्वभावानं माझा मारुत्र्या दिसाळे. आपाडचं दिपाडचं आहे. लहानपणामध्ये जन्मल्याबरोबर माईला म्हणावं काही खा, माईने सांगितलं, बाळा लाल बुंद फळ खावं. त्यावेळेस जन्मल्याबरोबरच बाळपणी जेणे सूर्याशी ग्रासिले इंद्रादिका दिधले थोर मार. असा माझा मारुत्र्या बलवान आहे. तर ते मारुत्र्या औषध घेऊन येणार हे विश्वास.
एक रंगिनी गिरी कंदरे, एक पर्वत शिखरे, समुद्राची तीरे वेगवत्तर पळाले, कधी घाले कपाटी, कधी घाले भृकुटी, एके झाला घातला मिठी, एक संकटी पडले भले तिचा. एक आता दाता घसा, एक वरविना सहसा, एक वसा चांदीला चर्चावरी जाते वृक्षाच्या सवती, एक घेऊन पर्वताचे सन्मुख नाची चालिले, एक वळल्या मोठी घात घाती करकट, एक वळाने पूजा की गज व्यासुर दृष्टी देखुनिया.
कोणाची अवस्था झाली? वानराची अवस्था झाली. एक वानर दुसऱ्या वानराला, बापा काही सांगावं, एवढं भयानक आपाचे निपाड काय आलंय की मै अंगावर पडते काय की? मी म्हणलं पडत नाही. सातला सात आधी ध्यान देऊन ऐकलेस कसं?
वानर मा भयभीत सदा पळत, अंतरेचे काय दिसत, झाले विस्मित सकळिक.
सगळ्यांनी विस्मित त्याला नवल केलं पाहिजे, नवल वाटलं, कारण देवाचं नवल आहे. नवल केवडे केवडे, न कळे कान्होबाचे कोडे, विश्वव्यापक कमलापती त्यासी गवळणी कळी किती. ते देवाचं नवल पण दिसलं, आघात पण स्वरूप त्या ठिकाणी पाहिलं आणि ते काही वरकड वानर होते त्या ठिकाणी सर्व वानर विचार करू लागले.
एवढं काय याला आपण असा भाव आहे.
देखून कपीचा कांत क्रोध झाला क्रोधान्वित पकडवण्यास तीत काय बरं कर घवेरा.
एवढ्या प्रकारच्या देवानं सगळ्या वानराची अवस्था पाहिली. अवस्था पाहिल्याबरोबर देवानं राग आणायचा प्रयत्न केला. किती राग आणला? जसं नामदेव महाराजांना, तुकोबारायांना देव भेटायला आले, देव भेटले महाराज, पण भुजंगाच्या रूपाने भेटले. आपण तुकोबाराय म्हणले, हा मी असं पाहत नाही, मला तुम्ही गोमट दर्शन द्या. काय का नाही? जे साधू संतांनी वर्णन केलं कसं, सावळा सुकुमार मदनाचा पुतळा आणि रवी शशिकळा लोपलिया. सगुण जे वर्णन केलं ना, त्या सगुण रूपामध्ये दर्शन द्या. ज्या प्रकारचं ज्यावेळेस देवानं चौथा अवतार धारण केला नरसिंह रूपाचं, आणि नरसिंह रूप धारण केल्याच्या नंतर सर्व देवलोक त्या ठिकाणी आले. सर्व म्हणले देव शांत होईत ना, देव शांत होईत ना, काय करा? सगळे ऐकलं, सगळे म्हणजे लक्ष्मी माता म्हणल्या काहीच करू नका, तुम्ही सगळे बाजूला थांबा, देव माझ्या पुढे जातच नाही. लक्ष्मी मातेच्या मनामध्ये अहंकार आला, अभिमान आला आणि लक्ष्मी आई साहेबांनी ताट हातामध्ये घेतलं आणि देवाला पूजायला निघाल्या. समोर आल्या, देवाला नटलं खटलं महाराज, शृंगार केला, ताट घेतलं आणि देवाच्या समोर आल्याबरोबर हळद कुकाचं बूट उकललं, देवाला लावा म्हणलं, देवाला गुरु रुकून गेलं. लक्ष्मी माता म्हणल्या, माय मी आतापर्यंत देवाचं रूप पाहिलं, कोणतं साधं सुध, हे रूप न्यारं दिसायला म्हणले. मग हे रूप शांत करणाऱ्या फक्त प्रल्हादाला समोर टाकल्याबरोबर त्या नरसिंह रूपाने भगवंतानी प्रल्हादाला उचलून घेतलं आणि चाटायला सुरुवात केली, राग शांत केला. कशा प्रकारे
सुग्रीवानी विभीषण देवानर गणा करो अंत करण माझे वचन परिसावे.
हो सर्व वानरांचा भार पाहिल्याच्या नंतर, भाव पाहिल्याच्या नंतर भगवंतानी मनामध्ये आवेश निर्माण आला. आवेशानं हातामध्ये धनुष्यबाण घेतलं आणि सुग्रीवाला, बिभीषणाला बोलायला देवाला सुरुवात केली.
मायावी राक्षस दारुण येतो धावून काशिया.
कोण म्हणाले? देव म्हणाले. देव सर्व जाणताय, सर्व जाणणार आहे, सर्व हुशार आहे, सर्व ओळखणार आहे. तरी म्हणाला बाबा ते कोण आहे? मायावी राक्षस म्हणाले, कपटी आहे, तुम्हाला भेडू घालायला भेड सावला यायला, काळजी करू नका म्हणजे 6:30 सगळ्याला आरती करू.
कंदोळा लागला भासता.
कितीही आपाचं विपार रूप घेतलं, लाल बुंद किती जरी दिसलं तर भ्यासारखं काही नाही अशा प्रकारचं भगवान
हे जावी तसे सर्वासी पडली सत्य वानरासी पाणी निवटील मी आजी विचार घेसी सत्वरा.
सर्व जाणता असणारा भगवान बोलाले बाबा, अजिबात भ्यायचं कारण नाही, अजिबात भेतू मारू नका. आणि ज्याने भय सोडलं त्यानं देव आपलंस केला. म्हणून सांगितलं, लाज भय शंका दुराविला मान आणि तेणे नारायण वश केला. तुमच्या जवळ देव आहे, मग तुम्हाला चिंता करायची गरज नाही.
सुभोनिया रामचंद्र हो रावण संहार परापेश जिता शरण तव कपींद्र केला.
भगवंताने त्या ठिकाणी राग अनावर झाला, देवाने राग त्या ठिकाणी आणलेला आहे आणि रागाच्या भरामध्ये आपल्या हातामध्ये असणारे धनुष्य त्या ठिकाणी भगवंताने सावध केलं आणि धनुष्यातला बाण काढला. बाण त्या ठिकाणी जोडणार तेवढ्यामध्ये मारुतीला ओळखू आले, ओळखू आले. त्यानंतर
भयंकर ते सत्वर पावला.
मारुतीरायाकडे देवानं पाहिलं, पाहिल्याबरोबर काळरूपी पर्वत, अग्निरूपी बाण आणि रुद्र माझा मारुती 11वा रुद्र त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिला. ओळखू आले, ओळखू आले.
गिरी ठेवण्या प्रतिवारी मावया कपी केसरे वानर भारी चालिला.
भगवंताच्या साक्षीने त्या ठिकाणी मारुतीरायाला आपला आणलेला पुच्छामध्ये शेपटीमध्ये बांधून आलेला पर्वत त्या ठिकाणी वानराने जागा मोकळी केली ना, त्या रिकाम्या जागामध्ये पर्वत टेकवला. आणि पर्वत टेकवल्या टेकवल्या म्हणजे तुम्ही रात्रभर काय केलं म्हणले, 7 वाजल्या पुढे एवढा वेळ होता का, असं का तसं का, तसं न म्हणता लहानपण घेतलं, नम्रता धारण केली. म्हणून माऊली म्हणतात नम्र झाला होता आणि तेणे कोंडिले अनंता. मारुतरायानं सगळ्याला नमस्कार करायला सुरुवात.
भरतासिया निर्गुट विनया मित्रासिया दारुण्या रावणाचे अयोध्येसी शीघ्र येऊ.
भगवान त्या ठिकाणी आपला सर्व वृत्तांत सांगायला सुरुवात केला. महाराज, मी सर्वांना कथा सांगितलं, सर्वांना भेटलो. माझं कण आहे बाबा, आपल्याला लवकरात लवकर लक्ष्मणाला उठवायचे, रावणाला कटवायचे, विभीषणाला गादी बसवायचे, वाजत गाजत अयोध्येला परत जायचे.
आज्ञापित भरत बाण बाणे करो ज्ञान मन गगना उतरला जाणे.
हो. अर्ध क्षण न लागता.
एवढ्या प्रकारचं भगवंत वैल्याबरोबर भरतजीनं पाठवलेला बाण आहे ना, त्या बाणाला ठिकाणी सांगितलं बाबा, ज्याची वस्तू त्याची काम झालं त्याला परत देणं. त्याला माणूस धरून नाही, एकदा इकडे येठण आणलं पुढे ते तुटतो तिकडंच आहे का नाही? असं ठेवलं तुम्हाला कोणी वस्तू देत नाही. आणि जरी मागायला लागलं ना, आमचं येठण तवा तुटलं, तुम्हाला तवाच वापस देत, असं म्हणजे तुम्हाला भेटेल का? नाही ना. ज्यांनी वस्तू दिली ना ती लवकर वापस करा, हे धर्म आहे. बाण त्या ठिकाणी मारुत्याला भगवंताला नमस्कार केला, बाण परत निघाला.
बोलावे बाणाचे
राजऋषी भरतजीचा बाण त्या ठिकाणी आला, बाणाने देवाला नमस्कार केला आणि तो बाण आज्ञा घेऊन त्या ठिकाणी परत आकाशामध्ये ज्या प्रकारचा
रत्नाकर घेऊन करे सत्वर रचना कपींद्र लीला.
लखलखीत त्या ठिकाणी चम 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 चमकणाऱ्या औषधी होत्या महाराज, ज्या औषधी मेलेल्या माणसाला उठवतात, मेले माणूस उठविती आईची कीर्ती वाखाणती. त्या आगात पण त्या औषधीचं होतं, त्या चम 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 चमकू लागल्या. ते पर्वत टेकवला मारुतराया सगळ्याला नमस्कार करायला निघाले.
हे लोटांगण श्रीराम चरणा पुढती पुढती करी नमना.
हो.
नमन सुग्रीवा विभीषणा अंगद हे जाना मेला.
मारुतरायानं सर्वप्रथम नमस्कार माझ्या पंढरीनाथ पांडुरंगाला केला, म्हणून सांगितलं प्रथम नमन पांडुरंग, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची. पहिला नमस्कार माझ्या अखिल कोटी ब्रह्मांडाचा अयोध्येचा राजा राम त्या ठिकाणी भगवंताला केला. दुसरा नमस्कार अंगदाला केला, सुग्रीवालाही नमस्कार केलेला आहे.
हे नैने जांबुवंत नमिने दुपती समळवण्या ते विनीत बराय बोलत कपींद्र.
नळ नीळ जामवंत प्रत्येकाला नमस्कार करायला सुरुवात केला. म्हणून सांगितलं पंढरीच्या लोकांनाही अभिमान आणि पाया पडे जन एकमेका, प्रत्येकाला माऊली माऊली म्हणतात. हे महिमा पंढरीचा.
लागला तेथे.
हो.
विघ्न उठली बहुत औषधी आचार्य पर्वत.
हो.
वीरांनी चित लाविले.
महाराज, सर्वांच्या समोर दोन्ही हात जोडलेत महाराज आणि दोन्ही हात जोडून बोलत, महाराज, उशीर झाला, वेळ लागला.
वाचक राहतील लक्ष्मण महाराज शिंदे, जुमेगाव.
वेळ लागला, वेळ लागला.
स्वामी महाराज, दगडगाव.
औषधी संकट होता, पर्वत महान होता, है का नाही? इथपर्यंत भगवान परमात्मा ज्या प्रकारच्या बुद्धीला चालना दिली, त्या प्रकारचा बोलण्याचा प्रयत्न केला. बोलता बोलता या वाणीतून अपशब्द गेला असेल, ते बुद्धीचा दोष. न्यूनते पुढे ते अधिक ते सरते, करून घ्यावे तुम ते विनवितो असे. झालेली सेवा ग्रामदैवत हनुमंतरायाच्या चरणी समर्पित.